बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही, बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाहीये.
पण ते गेल्या आठवड्या.
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे? वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
दिवस आहे. सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ मागी मागण्यात आली होती, परंतु मुदतवाढ दिली गेली नाही. यावर आपली काही प्रतिक्रिया?
आणि मुदतवाढ जर अं, लागत असली तर अं, मागासवर्ग आयोगाने मुदतवाढ दिली पाहिजे, पण त्यांचा सर्वे जर पूर्ण झाला असेल तर मुदतवाढीची गरज काय? गरज काय काय आहे? अं, आता हे काय झालेलं आहे, बऱ्याच जणांच्या पोटदुख्या झालेल्या आहे. म्हणजे मागासवर्ग आयोगाबद्दल नाही बोलत मी, की मुंबईला गेलं काय मिळालं काय नाही मिळालं, हे बऱ्याच जणांच्या पोटदुख्या आहेत आता. कारण काही जण आता सरकारची सुपारी घेऊन बोलतायत काय मिळालं आणि काय नाही मिळालं. गोरगरिबांना मिळालं, तुम्हाला नाही मिळालं. तुम्हाला पैसे पद पाहिजे होते, तुम्हाला ते नाही मिळाले. आणि मगाशी विषय झाला तसा गर्दी आणि समीकरण हे जे होतं ना, म्हणून काही जणांच्या मुंबईतून खूप पोट दुखायला लागला आता. गर्दी फक्त त्यांनाच होती, मराठ्यांनी नाही. मराठ्यांनी फक्त त्यांच्या मागे उभं राहायचं, पोरांनी फक्त त्यांच्याच घोषणा द्यायच्या, मराठ्याच्या पोरांनी. हा, मग त्यांना लय गोड लागत, मग मराठ्यांचा विजय पण झाला म्हणतात आणि काय सगळं म्हणतात, मग मग सगळं बोलते ते, त्याची काय अडचण नाही. फक्त मराठ्यांनी त्यांच्या घोषणा द्यायच्या. आता मराठीच मराठ्यांची गर्दी करायला लागली, समीकरण बदललं ना, पुरं कार्यक्रमच उलटा सुलटा होऊन गेला. कारण अभ्यास असणाऱ्या लोकांनी सुद्धा एका मराठा जातीविषयी असलं बोलणं, कुठं काय मिळालं काय नाही मिळालं, कोणाला काय नाही मिळालं, ज्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही, म्हणजे आमचे मराठ्यांचे पोरं त्यांना खूप मानतात आणि त्यांच्या पाठीमागे सुद्धा उभा आहेत हमेशा. त्यांनीच आता मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं काय नाही बोललं, घटना तज्ञांना बोलून घ्या आणि जरा विचारून घ्या काय मिळालं काय नाही मिळालं. स्टेप हीच असते का कायद्यात? एखाद्या शब्दाचं कायद्यात रूपांतर करायचं असलं तर स्टेप हीच आहे का? अधिसूचना काढावं लागते का? आदेश काढावाच लागतो का? त्यानंतरच करता येतं का? का गेल्या गेल्याच कायदा बनवता येतो लगेच? हे थोडं एखाद्या घटना तज्ञाला बोलून घ्या. आमच्या मराठ्यात गैरसमज तुम्ही पसरू नका, कारण तुम्हाला मराठा मानत होता, पण तुम्ही असे दोनदा काड्या केल्या होत्या, याच्या मागे एकदा केली, आता परत काडी टाकलीच. म्हणजे मी मराठा समाजाचं गोरगरिबाचं काम करतोय, हे बऱ्याच जणांची पोटदुखी, यांची एकट्याचीच नाही, बऱ्याच जणांची पोटदुखी.
की हे बाजूला सरकायला पाहिजे. मी गोरगरिबाचं काम करतो, जोवर मला मराठा म्हणत नाही तोवर मी बाजू सरकत नाही. पण राजसाहेब ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला आमचा समाज खूप मानणार आहे, गैरसमज समाजात पसरू नका, कारण हे समाजाला पचणार नाही. कारण तुम्ही दोन वेळेस असे उलटे चुलटे स्टेटमेंट केले. आजही माझ्यासारखं पोरगं सुद्धा तुम्हालाच मानणार होतं, अशा लाखो पोरं तुम्हाला राज्यात मानणारे होते. पण मराठ्यांना काय मिळालं काय नाही मिळालं असे सरकारची सुपारी घेतल्यासारखं बोलून तुमच्यासारख्याला शोभत नाही. कारण पोरं तुम्हाला समाजातले खूप मानणारे आहेत. पोराला सगळं कळतंय आमच्या आता, आरक्षण म्हणजे काय आणि आपल्या विरोधात कोण बोलतोय हे सगळं कळतंय. तुम्ही थोडंसं तुम्ही पहिलेच अभ्यास पूर्ण आहेत, परंतु आणखीन आरक्षणाबद्दल बोललो तर चांगलं राहील, तुमच्यासाठी चांगलं राहील अशी माझी विनंती. नसता तुमचा विषय तुमच्यापाशी, त्याला नाविलाज आहे. तुम्हाला सरकारकडूनच बोलायचं असलं, मराठ्याला मिळून मराठ्यात गैरसमज पसरायचा असला आणि आमच्या फूट पाडायचे असले तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही, कधीच. गोरगरिबी करोडो मराठा कधीच फुटणार नाही.
मंगेची.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.